फडणवीस सरकारचं खातेवाटप जाहीर झालंय. बहुचर्चित राहिलेलं गृह खातं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडेच कायम. याशिवाय ऊर्जा खात्याचा कारभारही फडणवीसांकडेच. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे नगरविकास आणि गृहनिर्माण खातं तसंच सार्वजनिक बांधकाम आणि उपक्रम खातंही शिंदेंकडेच. फडणवीसांच्या मंत्रिमंडळातही अर्थ खातं अजित पवारांकडे कायम. ठाकरे आणि शिंदेंच्या सरकारमध्येही अजित पवारांकडे अर्थ खात्याचा पदभार होता. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंकडे महसूल खात्याचा पदभार. शिंदेंच्या मंत्रिमंडळात राधाकृष्ण विखेंकडे महसूल खातं होतं. फडणवीसांच्या सरकारमध्ये पंकजा मुंडेंकडे पर्यावरण खातं, त्याचसोबत हवामान आणि पशुपालन खात्याचा पदभारही पंकजा मुंडेंकडेच. धनंजय मुंडेंकडे अन्न आणि नागरी पुरवठा खात्याचा पदभार, तर धनंजय मुंडेंकडे असलेलं कृषी खातं माणिकराव कोकाटेंना. पहिल्यांदाच मंत्रिपदाचा कोड घालणाऱ्या भरत गोगावलेंना रोजगार हमी आणि फलोत्पादन मंत्रालय. शिवसेनेच्या संजय शिरसाटांना सामाजिक न्याय तर प्रताप सरनाईकांना परिवहन खातं. शिंदेंच्या शिवसेनेचे दादा भुसे यांच्याकडे शालेय शिक्षण मंत्रिपदाचा पदभार. मागच्या सरकारमध्ये केसरकरांकडे असलेलं खातं आता दादा भुसेंकडे. अदिती तटकरेंकडे महिला बालकल्याण खातं कायम, तर उदय सामंत, हसन मुश्रीफ, गुलाबराव पाटील यांचीही खाती फडणवीस सरकारमध्ये पूर्वीचीच. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या राष्ट्रवादीच्या दत्ता भरणेंना क्रीडा आणि युवक कल्याण, तर नरहरी झिरवळांकडे अन्न आणि औषध प्रशासन खातं. पहिल्यांदाच मंत्री झालेल्या भाजपच्या शिवेंद्रराजे भोसलेंना सार्वजनिक बांधकाम खातं, सार्वजनिक उपक्रम वगळता, तर नितेश राणेंना मत्स्योद्योग आणि बंदरे हे खातं. खातेवाटप झाल्यानंतर मंत्री प्रताप सरनाईक ठाण्यामध्ये एकवीस जेसीबींची सलामी देऊन सरनाईकांचं स्वागत, तर आनंद आश्रमात जात दिवंगत नेते आनंद दिघेंना केलं अभिवादन. मंत्रिपद मिळाल्यानंतर मंत्री भरत गोगावले मुंबईला येताच त्यांचं विमानतळावर जंगी स्वागत. गोगावलेंच्या स्वागतासाठी रायगडहून कार्यकर्ते थेट मुंबईत. मंत्रिपद मिळाल्यानंतर संजय शिरसाट पहिल्यांदाच छत्रपती संभाजीनगरमध्ये कार्यकर्त्यांकडून शिरसाटांचं जंगी स्वागत. हसन मुश्रीफांचा कागलमध्ये भव्य नागरी सत्कार. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच कागलमध्ये आलेल्या मुश्रीफांची गैबी चौकात जंगी स्वागत. प्रकाश शेंडगे यांच्या अध्यक्षतेखाली आज महाराष्ट्रातील प्रमुख ओबीसी नेत्यांची बैठक. बैठकीमध्ये भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यामुळे ओबीसी समाजातील असंतोष आणि अन्य विषयांवरती चर्चा होणार. शिर्डीमध्ये बारा जानेवारीला भाजपचं जे पी नड्डांच्या उपस्थितीत महाअधिवेशन. भाजप स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचं रणशिंग फुंकणार असल्याची माहिती.
नागपुरातील राज्य सरकारच्या हिवाळी अधिवेशनाचं सूप वाजलं. फडणवीस ठाकरेंची भेट. बीड परभणीच्या मुद्द्यासह अनेक विषयांनी अधिवेशन गाजलं. पुढचं अधिवेशन तीन मार्चला मुंबईत होईल. मागच्या अडीच वर्षात केलेल्या कामांना पूर्णत्वास नेणार. अंतिम आठवडा प्रस्तावावर बोलताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं आश्वासन. अधिवेशनातून मराठवाडा आणि विदर्भाच्या वाट्याला काहीही आलं नाही. बारा कोटी जनतेची फसवणूक झाली, भास्कर जाधव यांची टीका. महाविकास आघाडीचं सरकार असताना उद्धव ठाकरेंनी पहिल्याच अधिवेशनात कर्जमाफी केली होती. या सरकारनं मात्र शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसली, पटोलेंची टीका. अधिवेशनाच्या सहा दिवसात सरकारनं भरगच्च काम केलं, चौफेर विकास करण्यावर आमचा भर. अधिवेशन संपल्यानंतर घेतलेल्या पत्रकार परिषदेत फडणवीसांनी अधिवेशनातील कामकाजाचा लेखाजोखा मांडला. विदर्भाचे मुद्दे आम्ही सभागृहात मांडले, विरोधक मात्र पायऱ्यांवर आंदोलन करत बसले. विरोधकांच्या टीकेला फडणवीसांचं उत्तर. हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्ष गारठलेला, कारण जनतेच्या प्रेमाची ऊब आम्हाला मिळाली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचा विरोधकांना खोचक टोला. ईव्हीएममध्ये अजिबात घोटाळा नाही, विरोधकांनी जनतेचा कौल मान्य करावा, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं वक्तव्य. तर विरोधकांनो उघडा डोळे बघा नीट म्हणत एबीपी माझाच्या ब्रीदवाक्यातून विरोधकांना टोला लगावला. काहींनी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देताना आमदारकीचा राजीनामा देणार असल्याचं म्हटलं होतं, मात्र आता त्या आमदारकी वाचवण्यासाठी पर्यटक म्हणून विधिमंडळात येऊन गेले. एकनाथ शिंदेंचा उद्धव ठाकरेंना खोचक टोला. पीक विमा घोटाळ्याची चौकशी करा, पीक विमा माफिया कोण आहेत ते शोधून काढा, ठाकरे गटाचे आमदार सुनील प्रभूंची मागणी. विविध पुलांच्या गर्डर लॉन्चिंगसाठी आज मध्य रेल्वेवर ट्रॅफिक आणि पॉवर ब्लॉक. एक्सप्रेसचे मार्ग बदलले जाणार असून काही उपनगरीय सेवा रद्द. मध्य रेल्वेवर आज मेगा ब्लॉक. ठाणे कल्याण स्थानकादरम्यान अप आणि डाऊन जलद मार्गावर ब्लॉक. ट्रान्स हार्बर मार्गावरती ठाणे वाशी नेरूळ स्थानकादरम्यान ब्लॉक. ब्लॉक कालावधीमध्ये पनवेल ते ठाणे आणि ठाणे ते वाशी नेरूळ पनवेल मार्गावरची लोकल सेवा रद्द. शिर्डीचं साई मंदिर एकतीस डिसेंबरला दर्शनासाठी रात्रभर खुलं राहणार. सगळ्या भाविकांना दर्शन घेता यावं यासाठी मंदिर प्रशासनाचा निर्णय. कोकणातील दिवेआगार आणि श्रीवर्धन समुद्र किनाऱ्यावर पर्यटकांची तुफान गर्दी. स्पोर्ट्स राईडसह समुद्रकिनारी घोडागाडीवर बसण्याचा पर्यटक आनंद घेत आहेत. डिसेंबर महिना असल्यानं आणि विकेंडमुळे सिंधुदुर्गातील समुद्रकिनारे पर्यटकांनी फुलले. मालवण, तारकर्ली, देवबाग, चिवला, वेंगुर्ला, देवगड किनाऱ्यावर पर्यटकांची गर्दी. बीडमधील पोलीस अधीक्षक पदाचा नवनीत कौवत यांनी पदभार स्वीकारला. मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात मुख्यमंत्री फडणवीसांकडून पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ यांची बदली.
मस्साजोगचे अजित पवारांना मस्साजोगमध्ये अजित पवारांना ग्रामस्थांचा विरोध. अजित पवारांसोबतच धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळातून काढण्यासाठी घोषणाबाजी. अजित पवार वाल्मिक कराडला वाचवत असल्याचाही ग्रामस्थांचा आरोप. राहुल गांधी तेवीस डिसेंबरला परभणीतील सोमनाथ सूर्यवंशीच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेणार. यावेळी विजय वडेट्टीवारही उपस्थित राहणार. भाजप आमदार विक्रम पाचपुतेंकडून अहिल्यानगरमध्ये होणाऱ्या शासकीय रुग्णालयातील शवविच्छेदनावर प्रश्न उपस्थित. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे अहवाल येत असल्यानं शासनानं प्रश्न गांभीर्यानं घेण्याची मागणी. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे पाच जानेवारीला, तर लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी आणि दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल दहा जानेवारीला मारकडवाडीला जाणार असल्याची माहिती. विदर्भाच्या काही जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश. एकनाथ शिंदेंच्या नागपुरातील देवगिरी बंगल्यावर पक्षप्रवेश. अडतीस वर्ष जुना शिवसैनिक असूनही मंत्रिपद मिळालं नाही याची खंत वाटते. कोल्हापूर उत्तरचे आमदार राजेश क्षीरसागर यांच्याकडून खंत व्यक्त. पंधराशे मतांनी निवडून आलोय म्हणून मंत्रिपद मागायचं का? दिलीप वळसेंचा कार्यकर्त्यांना सवाल. मंत्रिपद पाहिजे, कार्यकर्त्यांच्या आग्रहावर वळसेंचा मिश्किल टोला. रत्नागिरीच्या गुहागरमधील खरेढेरे भोसले महाविद्यालयाच्या प्राध्यापकांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ शिक्षक संघटना रस्त्यावर. मारहाण करणाऱ्या संस्थाचालकांवर कठोर कारवाईची मागणी. तीन आरोपी अटकेत. चंद्रपूर जिल्हा मध्यवर्ती बँक परीक्षेचा जालन्यातही बोजवारा. तांत्रिक बिघाड झाल्यानं रोहनवाडीतील परीक्षा मध्येच थांबवावी लागली. आता तेवीस डिसेंबरला पुन्हा परीक्षा होणार. परीक्षा घेण्याचं काम नेमून दिलेल्या संस्थेचं होतं, यामध्ये बँकेचा कोणताही हस्तक्षेप नव्हता. पदभरती परीक्षेमध्ये झालेल्या घोळावरती चंद्रपूर जिल्हा बँकेनं स्पष्टीकरण देत हात वर केले. कुर्ला बेस्ट बस अपघात प्रकरणी चालक संजय मोरेला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी. मोरेचे वकील जामिनासाठी सोमवारी सेशन कोर्टात अर्ज करणार. कल्याण न्यायालयामध्ये पोलिसांसमोर बंदूक घेऊन फिरणारा व्यक्ती एबीपी माझाच्या कॅमेऱ्यात कैद. त्याला विचारणा केली असता त्यानं महेश भोईर यांचा अंगरक्षक असल्याचं सांगितलंय. रायगडच्या पेणमध्ये उत्तर भारतीय भाजी विक्रेत्या महिलेची अरेरावी. ग्राहकांसोबत हुज्जत घालतानाचा व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल. ठाकरे गटाच्या तक्रारीनंतर पोलिसांनी महिलेला ताब्यात घेतलंय. कल्याणमध्ये शुक्ला नावाच्या माणसानं मराठी माणसांना मारहाण केली. आता एक है तो सेफ है कुठे आहे? ठाकरे गटाचे नेते केदार दिघेंचा एक्स पोस्टच्या माध्यमातून सत्ताधाऱ्यांना सवाल. सांगली बंगळुरू महामार्गावर कंटेनर कारवर उलटला. एकाच कुटुंबातील सहा जणांचा मृत्यू. ख्रिसमससाठी बंगळुरूवरून जतला येत असताना अपघात झालाय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा काँग्रेस आणि राहुल गांधींकडून अपमान केला जात असल्यानं मुंबईमध्ये वकिलांचं आंदोलन. बोरिवली न्यायालयातील बार असोसिएशनच्या वतीनं अध्यक्ष ॲडव्होकेट अमर शेलार यांच्या नेतृत्वाखाली निदर्शनं.
पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरासमोर युवक काँग्रेसचं आंदोलन. राहुल गांधींवर गुन्हा दाखल केल्यानं युवक काँग्रेस आक्रमक. तुळजापूर तालुक्यातील पवनचक्की मारहाण प्रकरणातील शेतकरी सचिन ठोंबरे आणि भाजप पदाधिकाऱ्यांचे ठेकेदाराच्या मनमानी विरोधात छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आंदोलन. भिवंडी शहरातील सोमानगर परिसरामध्ये मुलं चोरणारी टोळी समजून चौघांना मारहाण. पोलिसांनी वेळीच घटनास्थळी धाव घेत चौघांनाही ताब्यात घेतलं. व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल. पालघरच्या वाडामधील हिमालय कंपनीला भीषण आग. आगीचं कारण अस्पष्ट. कारखान्याच्या परिसरात घरांना आगीचा धोका. नांदेडमध्ये आलिशान गाडीतून होत असलेल्या गोवंश तस्करीचा प्रकार बिलोली पोलिसांकडून उघड. पोलीस पाठलाग करतायत हे लक्षात येताच तस्कर गाडी सोडून फरार झाले. धुळ्यातील सोलर फिल्म बनवणाऱ्या एका कंपनीनं हाँगकाँगमधील फायनान्स कंपनीला तब्बल तीन कोटी बारा लाखांचा गंडा घातला. या प्रकरणी सोलर कंपनीच्या नऊ संचालकांविरोधात गुन्हा दाखल. गौतमी पाटीलनं पुण्यातील पुस्तक महोत्सवाला भेट दिली. आपल्याला इतर ठिकाणी नाचायला बोलवतात पण इकडे वाचायला बोलवलंय, गौतमीची प्रतिक्रिया. मोकळ्या वेळेमध्ये पुस्तकं वाचण्याचा गौतमीचा निर्धार. जीएसटी परिषदेमध्ये तांदळाच्या फोर्टिफाईड दाण्यांवरील दर पाच टक्क्यांपर्यंत कमी. प्री पॅकेज केलेल्या आणि लेबल असलेल्या वस्तूंमध्ये सुधारणा करण्याची अर्थमंत्र्यांची शिफारस. अठ्ठ्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचं उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते होणार. संमेलनाचे स्वागताध्यक्ष Sharad Pawar यांनी महामंडळाला माहिती दिली. कुवेतच्या दौऱ्यावर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कुवेतच्या गल्फ स्पीक लेबर कॅम्पला भेट दिली. कामगारांशी बातचीत केली. विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवून दिल्लीचे माजी मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांनी दलित विद्यार्थ्यांसाठी स्कॉलरशिपची घोषणा केली. बांगलादेशमध्ये गेल्या दोन दिवसात तीन मंदिरांना लक्ष्य करण्यात आलंय. हल्लेखोरांनी मंदिरांवर हल्ला करून अनेक मूर्तींची नासधूस केली आहे. काली मंदिर हल्ला प्रकरणी सत्तावीस वर्षीय संशयिताला अटक. नवीन वर्षाच्या सुरुवातीला कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडो सत्ता गमावू शकतात. न्यू डेमोक्रॅटिक पार्टीचे ट्रुडो यांच्या विरोधात अविश्वास प्रस्ताव आणण्याचा निर्णय. भारतीय सैन्याच्या सुरक्षेसाठी डीआरडीओनं तयार केलं जगातील सर्वात हलकं बुलेटप्रूफ जॅकेट. या बुलेटप्रूफ जॅकेटवरती एके सिरीज बंदूक आणि स्नायपर गोळी, सबमशीन गनचा परिणाम होत नाही. चेन्नईतील थिरुपूरच्या अरुल अरुलमिगु कंदस्वामी मंदिरातील दानपेटीमध्ये एका भाविकाचा आयफोन चुकून पडला. भाविकानं मंदिर व्यवस्थापनाशी संपर्क साधला, मात्र फोन देवाचा झाल्याचं त्याला सांगण्यात आलं.
कर्मचारी भविष्य निर्वाह निधी योगदानामध्ये फसवणूक केल्याच्या आरोपावरून भारताचा माजी सलामीवीर रॉबिन उथप्पा विरुद्ध अटक वॉरंट जारी. वॉरंट कथितपणे कर्मचाऱ्यांच्या खात्यात जमा न केलेल्या तेवीस लाख छत्तीस हजार रुपयांच्या रकमेशी संबंधित. विजय सेतुपतीच्या महाराजा चित्रपटाचा चीनमध्ये जलवा. बाहुबली दोनचा विक्रम मोडीत काढत कमाईमध्ये पहिला क्रमांक पटकावला. चीनमध्ये महाराजाची पंच्याऐंशी कोटी पंचाहत्तर लाखांची कमाई.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.